कशासाठी आलोय पण आपण?
तू अंकुराचा, मी लाकडी भुसाग, तू शेरनी.
हॅलो गाईज, तर केम छो म्हणजे मा कसे आहेत? सगळी ठीकच असतात बघा. तर मी खूप दिवसाने माझ्या मामाकडे आले बघा. आणि आणि इकडे बघा, वाव, ही बघा ना कसलं भारी दिसते इथलं पाणी. आणि ना खूप दिवसात मामाकडे आलोय. ह्या कशासाठी आलोय पण आपण?
आंबा आणायला. मम्मीला काय नव्हतं, काम नव्हतं, जा आंब घेऊन ये. आईने माझ्यासाठी आंब काढून ठेवले.
तर का तर आमचं रान आहे मामाकडचं तिकडं ना, म्हणजे मामाचं रान आहे ते, आमचं बी झालं मामाचं बी झालं.
आमचं रान आहे मामाकडचं.
तर आम्ही तिकडं झाडाला लय आंबे लागलेत बघा, जवळजवळ एक दोन गुणे आंबेच निघाले. तर आणि कसं पावसाचं सीझन वगैरे चालू आहे ना, त्याच्यामुळे लय आंबे पडल्यात खाली, कैऱ्या वगैरे पिकतात, खराब होऊन जातात. मग त्याच्यामुळं
वाऱ्याने पडतात का पावसाने पडतात.
आम्ही आलो न्यायला बघा. आणि चला जाऊया. आणि येता येता आम्ही मामाच्या मुलाला आणि मुलींना, दोन मुली एक मुलगा आहे, त्यांना खायला घेतलंय बघा. आणि इकडे बघू शकताय मस्तपैकी असा ऊस आहे आणि आमचा ट्रक गाडी चालवतोय. आणि रोड बघा, मामाकडे बी खूप जास्त पाऊस झालाय बघा. <laughs> मग अशी गाडी लावली होती ते इथे विहीर आहे, विहिरीत झाड आहे त्याच्यामुळं काय विहीर दिसत नाही. झाड म्हणजे गवत आणि नार. <laughs> हे बघा इथं लिंबुनीचा बाग आहे सगळा. नाही घरपोच जाऊ दे ना. तर बघा आता आलं घर. का अण्णा बाहेरच आहे, तर अण्णा आली म्हणजे बघा फायनली घरी पोहोचलोय आम्ही आता.
Shri, happy birthday, happy birthday,
इकडं भेटला
आमचं तरी कुठं काढायला का आमचं?
happy birthday. त्या पप्पाचा बर्थडे पण तुला देतो बर्थडे शुभेच्छा. Happy birthday.
Finally घरी आलोय बघा. हे आमची पिलू बसली इथं इकडे कोंबड्या. फायनली आम्ही घरी पोहोचलोय आणि आमची लाडकी अक्षुरा.
डुम्मे का बाय आता काय बोलतो?
हे बघा, ही माझ्या मोठ्या मामाची मुलगी झोपेतनं उठलाय.
अरे डुम्मे, खाऊ खायचं का?
आमची आजीबाई.
काय काय
आणि इकडं आमच्या मोठ्या मामी लाड बालके, सॉरी सॉरी बाय. कुठे आहेत आंबा दाखवू बघा, आता तुम्हाला आंबा दाखवते मी. इकडं टब भरून आहेत बघा. आणि इकडं श्री आहे, तुम्हाला श्री दाखवते.
आमचा मामा दाखवते मामा. अयो, आमचा मामा तर ते बघा आमच्या मामाच्या गाय. मामा काय करायला, काय करायला? हे बघा आमच्या मामाचं रान आहे. मामा कुठपर्यंत आहे बा?
ते तुमची हे नजर तिथवर जाते नजर तुमची. तिथवर आपल्याच बापाचं आहे.
हा.
माझ्या बापाचं आहे तिथवर.
इकडचं सगळं रान तिकडचं तिकडं.
हा, इकडं इथं तुझ्या बापाचं आहे.
बघा, ही आमच्या मोठ्या मामाचा मुलगा चिकू.
हा.
ए, बरं आहे का तू?
ओ ओ मुलगी ती बघा पेचडी काढून, मुलगी ती बघा पेचडी काढून. मुलगी काही म्हणजे मग करा मुलाला मुलगी इकडे.
हे बघा तो मामा इथं आहे तर. आणि आता मी चाललोय शिर्डी. बघा, हे बघा.
बस.
बघा यांचा कसं ध्यान चाललंय.
हा हा हा. ओ बागे, ओ बागे, ओ बागे.
मी आता इथं एंड करते हा ब्लॉग, दुसरा मी स्टार्ट करते. आणि ही बघा, ही दोघं लयच भारी दिसतात हा.